Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहरातील गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी तसेच नववर्षाचे स्वागत शांततेत होण्याकरिता डिसेंबर अखेरीस पिंपरी चिंचवडमधील बारा संघटित गुन्हेगारी टोळ्यांमधील एकूण साठ आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत मागील वर्षभरात एकावन्न संघटित गुन्हेगारी टोळ्यांमधील एकूण तीनशे सत्तावन्न आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झाली असून मोक्का पॅटर्नचे अर्धशतक पूर्ण झाले आहे. वाकडमधील आरोपी रोहन उर्फ गंग्या वासुदेव वाघमारे टोळी प्रमुख वय अठ्ठावीस राहणार चौधरी पार्क वाकड चाकणमधील आरोपी शुभम युवराज सरोदे टोळी प्रमुख वय एकवीस राहणार नाणेकरवाडी चाकण. निगडीमधील आरोपी मोहम्मद उर्फ मम्या मेहबूब कोरबू टोळी प्रमुख वय अठ्ठावीस राहणार आझाद चौक ओटास्किम निगडी. पिंपरी चिंचवडमधील आरोपी प्रकाश उर्फ डबल सुरेंद्र राम टोळी प्रमुख वय तीस राहणार बौद्धनगर पिंपरी. पिंपरीमधील आरोपी आकाश उर्फ जिलब्या यादव गायकवाड टोळी प्रमुख वय सव्वीस राहणार महात्मा फुले नगर चिंचवड. सांगवीमधील आरोपी आनंद सुनील साळुंखे उर्फ लोहार टोळी प्रमुख वय एकोणीस राहणार कमिला चाळ खडकी. निगडीमधील आरोपी लखन उर्फ बबलू अवधूत शर्मा टोळी प्रमुख वय एकोणीस राहणार पांढरकर चाळ दळवीनगर चिंचवड. भोसरीमधील आरोपी अक्षय नंदकिशोर गवळी टोळी प्रमुख वय अठ्ठावीस राहणार गवळीवाडा खडकी. सांगवीमधील आरोपी अक्षय उर्फ जोग्या हेमंत जाधव टोळी प्रमुख वय पंचवीस राहणार जुनी सांगवी. चिखलीमधील आरोपी मुन्ना उर्फ अतिश बलदेव कोरी टोळी प्रमुख वय एकवीस राहणार गोकुळधाम सोसायटी घरकुल चिखली. आणि या सर्व टोळी प्रमुखांचे साथीदार यांच्यावर गंभीर गुन्हे नोंद असल्याने या सर्वांवर कारवाई करण्यात आली आहे. वरील सर्वांनी गेल्या काही वर्षात अवैध मार्गाने आर्थिक फायदा मिळवण्याच्या उद्देशाने स्वतःच्या गुन्हेगारी वर्चस्व आणि दहशत प्रस्थापित ठेवण्यासाठी संघटित गुन्हेगारी टोळी तयार केली होती. टोळी प्रमुख म्हणून किंवा संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे हिंसाचाराचा वापर करून अथवा हिंसाचाराची धमकी देऊन किंवा धाक दडपशाही दाखवून टोळी प्रमुख आणि साथीदार यांनी खून, खुनाचा प्रयत्न, सदोष मनुष्यवध करण्याचा प्रयत्न करणे, दरोडा, जबरी चोरी, अप्रामाणिकपणे चोरीची मालमत्ता स्वीकारणे, तोडफोड करणे, विनयभंग, अपहरण, खंडणी, दरोडा, दंगा करणे, अश्लील वर्तन करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे, बेकायदेशीररित्या घातक शस्त्रे जवळ बाळगणे असे अनेक गंभीर गुन्हे सर्वांवर दाखल आहेत. महत्त्वाचं म्हणजे या आरोपींवर दाखल गंभीर गुन्ह्यांचा आलेख हा चढता राहिला आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी शहरात वरील प्रमाणे गंभीर गुन्हे असलेले आणि लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगार यांच्यावर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानंतर वरील आरोपींवर शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.